मी Dr.Prachi Patil, संधिवात तज्ज्ञ म्हणून गेल्या 6 वर्षांपासून nashik येथे कार्यरत आहे. आज 1 नोव्हेंबर 2022 या रोजी आपण नवीन ठिकाणी आपलं centre Ojas arthritis and rheumatology centre हे स्थलांतरित केलं आहे. त्या नवीन जागेचा सगळ्यांनी नोंद घ्यावी. आपल्या सेंटरला नवीन काही सुविधा उपलब्ध करून देणार आहोत, जसं नेलफोल्ड कॅपिलरोस्कोपी आहे, थर्मोग्राफी आहे, MSK ultrasound आहे. या सुविधांमुळे संधिवाताचे दुर्मिळ प्रकार हे लवकर त्यांचे निदान होण्यासाठी मदत होईल. अवघड असे प्रकार सर्वसाधारणपणे समजण्यासाठी कठीण जाते, त्याचे निदान होण्यास मदत होईल. त्या व्यतिरिक्त जी आपली ट्रीटमेंट आहे ती पण योग्य दिशेने जाते की नाही हे पण आपल्याला या सुविधांमुळे समजेल. तर या सुविधांचा रुग्णांनी अवश्य फायदा घ्यावा. या व्यतिरिक्त संधिवाताचे जर लक्षणं म्हणजे सांधेदुखी, सकाळी सांध्यांना येणारा ताठरपणा किंवा वारंवार ताप येणे, वारंवार तोंड येणे, सांध्यांना लाली येणे, सांधे सुजणे असे प्रकार जर आपणास होत असतील किंवा आपल्या आजूबाजूच्या कोणत्या मित्रमंडळींना होत असतील तर अशा संधिवाताच्या रुग्णांनी सेंटरला येऊन आपले निदान करून घ्यावे, त्यांच्या चाचण्या करून घ्याव्या आणि त्याची उपचार प्रणाली ही त्वरित सुरू करावी. जर संधिवाताचे निदान हे लवकर झाले आणि जर त्याची उपचार प्रणाली ही लवकर सुरू झाली तर भविष्यामध्ये संधिवातामुळे होणारे जे कॉम्प्लिकेशन्स असतात त्याची शक्यता ही बऱ्यापैकी कमी होते. कारण संधिवात हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे, म्हणजे रोगप्रतिकारशक्तीचा आजार आहे. त्यामुळे ते समजणं आणि त्याची जनजागृती होणं ही तेवढीच गरजेची गोष्ट आहे. Thank you.